नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पारदर्शक व्यवहार आणि ग्राहकांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून कार्यरत असलेल्या मलिकवाड येथील श्री सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सहावी पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. यामध्ये अध्यक्षपदी शोभा निवास पाटील तर उपाध्यक्षपदी सुलोचना बाबासाहेब कट्टेकर यांची पुन्हा एकदा बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून RB Patil यांनी काम पाहिले. सरस्वती पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सामान्य महिला गटातून 9, मागासवर्गीय अ गटातून 1, मागासवर्गीय ब गटातून 1 तर SC गटातून 1 अशा पदांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये प्रत्येकी एक अर्ज आल्याने निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक अधिकाऱ्यांनी केली. त्यानंतर आज मंगळवारी पार पडलेल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज आल्याने सदरची निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा करण्यात आली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक बाळासाहेब उर्फ लक्ष्मण आप्पासाहेब पाटील बोलताना म्हणाले, मलिकवाडसारख्या ग्रामीण भागात महिलांकडून चालणारी संस्था आणि त्यावर सभासदांचा असलेला विश्वास प्रत्येक वेळी निवडणूक बिनविरोध करण्यासाठी मोलाचा ठरला आहे. संस्थेच्या सभासद महिला पल्लवी राजेंद्र पाटील, यशोदिता अभिजित पाटील, भारती विजय बागडे, विजेता इंद्रजित पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सत्काराला उत्तर देताना नूतन चेअरपर्सन शोभा पाटील, व्हाईस चेअरपर्सन सुलोचना कट्टीकर यांनी निवडणूक बिनविरोध करण्यास सहकार्य केलेल्या सर्व सभासद व हितचिंतकांचे आभार मानले. यावेळी संस्थेचे जनरल मॅनेजर राजेंद्र पाटील, रावसाहेब कुंभार, राजू मुल्ला, संजय वडगावे, त्रिशला भेंडी कटगे, किरण पाटील, निर्मला शिंदे, अक्षय उंदुरे, शंकर पाटील, देवप्पा संगपाळ, अजित पाटील, शरद संगपाळ, बाबासो सोकांडे यांच्यासह सभासद कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.